नमस्ते, मी वृषाली पठारे. कबीर आणि वृषाली लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहोत वंदे भारत ट्रेनमधून. आपला प्रवास होत आहे कल्याण टू संभाजीनगर. चला मग बघूया हा प्रवास कसा होत आहे. कोणत्या ट्रेनने चाललाय?
वंदे भारत.
वंदे भारत. मजा आहे बाबा. चला मग सांगूया, बघूया काय आहे, कसं आहे आणि काय. आम्ही कल्याणवरून बसलो आहे आणि इतकी गरमी आहे तर कबीर बघा कसा दिसतोय. आणि आता एसी मध्ये आणि कबीर सांगणार आहे गाडीमध्ये काय काय आहे म्हणून. काय काय कबीर दाखव.
तर जेवण हे.
जेवण करायचंय. वा वा वा. आणि गाडी दाखव. आणि आता कबीरला काय भेटलं आहे? पाण्याची बॉटल. ही कबीरच्या मम्मीची आणि ही कबीरची. आता बघू काय काय भेटत आहे.
इथं बटन ठेवायला पण आहे बघा इथं.
ओ वाव, मस्त. आम्ही कसली तरी वाट बघत आहोत
जेवणाची.
जेवणाची. आजीने घरी छान जेवण बनवलं होतं, तरी कबीरने जेवण केलंय का?
हा.
तरी पण भूक लागलीये. भूक लागलीये. काय काय खायचे?
नाही माहिती.
आता ट्रेन मध्ये काय भेटलंय कबीर दाखव. चला बघूया काय भेटलंय. छोटस स्नॅक्स आलं. ही कचोरी आहे आणि फ्रुटी आहे तुझी मँगोची. अरे वा. आणि इथे चिवडा आहे आणि एक कॉफी आणि हे आणि इकडे सगळं फिनिश झालेलं आहे. आणि अशी मस्त झोपून मजा घेणं चालू आहे. म्हणजे तिन्ही सीट हे आमचेच आहे. आणि कबीर एकदम आनंद घेत आहे. काय म्हणतो पिलू, इकडे बघ, झोप येते का?
नाही.
ट्रेन मध्ये थंडी वाजत आहे आणि स्कार्फ असा घेतला आहे. छान झोप येत आहे. आता झोपते मी. आणि इथे माझा कबीर पण मस्त मजा घेत चाललोय आम्ही दोघ जण.
सभी यात्रीगण कृपया ध्यान दें. भारत.
इथे कबीरला टमॅटो सूप भेटला आहे आणि छान आम्ही असं व्ह्यूची मजा घेत घेत चाललो आहोत औरंगाबादचा प्रवास करत. खरंच खूप छान वाटतंय. चला मग बघूया, सूप घेता घेता मजा करत चाललोय आम्ही आणि <laughs> खरंच खूप छान आहे प्रवास.
Yeah, and because the team will be getting interacting with him for the first time.
आता सध्या संभाजीनगर येत आहे आणि आपला प्रवास छान झालेला आहे आणि <laughs> आता आम्ही खूप मजा मस्ती करत संभाजीनगर आलेला आहे आणि आता आम्ही उतरत आहोत. बघूया आता नेक्स्ट टाइम वंदे भारतमध्ये कधी यायला जमेल. कधी यायचं वंदे भारतनी
नाही माहिती.
नाही माहीत, पण येऊ, नक्की येऊ पुन्हा एकदा नवीन शहर आणि नवीन नाही म्हणता येणार, पण वंदे भारतने नक्की जाऊया. कुठेतरी एका ठिकाणी जाणार आहे आम्ही फिरायला.
वंदे भारत मस्त आहे.
मस्त आहे. कबीरला वंदे भारत खूप आवडलेली आहे आणि मला ठीक आहे, पण कबीरला आवडली.
कबीरला आवडते, मम्मीला पण आवडते.
हो, कबीरला आवडली आणि मम्मीला पण आवडली. चला मग बघूया.
Please remember to take all your doors open on.
इथं बघ.
चलो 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 चलो. आमचा प्रवास झाला आहे आणि फायनली आम्ही संभाजीनगरला पोहोचलो आहोत आणि ही आमची Vande Bharat train. Bye bye
Bye Vande Bharat.
bye Vande Bharat. छान झालाय कबीरचा प्रवास. झाला आहे वंदे भारतनी प्रवास आणि खरंच छान गाडी आहे. बघा तुम्ही पण या आणि सांगा कसं वाटलंय कसा नाही प्रवास. Thank you, bye bye bye.
Bye bye.
कर बाय कर.